नमस्कार. रमा मुकादमांच्या घरी आल्यामुळे चांगलीच इरावती चिडलेली असते. इरावतीला खूपच राग आलेला असतो. इरावती मोठ्याने बोलते, तुझी हिंमत कशी झाली ग माझ्या घरात यायची? बोल बोल, तुझी हिंमत कशी झाली? तेव्हा लगेच रमा बोलते, आवाज खाली, माझ्यावरती आवाज चढवायचा नाही आणि तुमची तर लायकीच नाहीये. एक गोष्ट लक्षात ठेवायची इरावती, ही पहिली रमा राहिली नाही, तर आता ही रमा बदलली आहे आणि तुमच्यापेक्षा कैक पटीने बदलली आहे. त्यामुळे माझ्याशी नाद तर करायचाच नाही. तेव्हा मात्र इरावतीला खूपच राग येतो. तेवढ्या तिथे सीमा येते आणि सीमा म्हणते, रमा बरं झालं तू आलीस. तेव्हा मात्र मोठ्यानी इरावती बोलते, बघ बघ तू गेल्यानंतर कशी मनोरुग्ण होऊन बसले. हे ऐकताच रमा इरावतीच्या सटासट कानाखाली मारते आणि रमा इरावतीला म्हणते, लायकीत राहायचं, तू माझ्या आईंबद्दल बोलतेस एवढं लक्षात ठेवायचं आणि माझ्या आईंना काहीही बोललेलं मला चालणार नाही. तेव्हा सीमा बोलते, रमा रमा या बाईला सोडू नकोस. तेव्हा इरावती बोलते, रमा काय आली तर तुझी माझ्याशी बोलण्याची ताकद वाढली का? तुझी हिंमतच कशी झाली ग माझ्याशी असं वागायची? एक गोष्ट लक्षात ठेव, ही फक्त इथे सात दिवस राहणार आहे, पण तुला माझ्यासोबत कायम राहायचं आहे. तेव्हा लगेच मोठ्यानी रमा बोलते, हे तुम्हाला कुणी सांगितलं? अक्षयनी ना? अहो त्यांना जे म्हणायचंय ते म्हणू देत, पण एक गोष्ट लक्षात ठेवा, कितीही काही झालं तरी सुद्धा मी तुला धडा शिकवल्याशिवाय शांत बसणार नाही. इरावती, आजपर्यंत मी शांत होते, पण आता नाही हा, आता मात्र मी तुला माझा दणका दाखवणारच. इरावती, मी तुला आधीच सांगते, माझ्या नादाला लागू नकोस, नाहीतर भयंकर गोष्टी घडतील. तेव्हा इरावती खूपच घाबरते. इरावती म्हणते, रमा काय करणार आहे? स्वतःला खूपच शाणी समजतेस. एक गोष्ट लक्षात ठेव रमा, तू माझ्याशी लढू शकत नाहीस. तेव्हा लगेच रमा बोलते, सात वर्षापूर्वीची रमा असती तर कदाचित तुझ्याशी लढू शकले नसते, पण ही जी रमा आहे ना ती खूप बदललेली आहे इरावती. माझ्या संसारात जर का ढवळाढवळ करण्याचा प्रयत्न केलास तर तुझे हातपाय तोडेन आणि तुझ्या हातात देईन. तेव्हा मात्र इरावती बोलते, रमा तोंडाला आवर घाल, काय बोलतेस तू? तेव्हा रमा बोलते, या आधीच जे करायला पाहिजे होतं ते आता करतीये. खरं तर माझंच चुकलं की मी तुझ्यावरती विश्वास ठेवला. इरावती, तुला तर मी सोडणारच नाही, पण तुझा खरा चेहरा त्यांच्या समोर आणल्यापासून मी राहणार नाही. इकडे आरोहीने अक्षयला फोन केलेला असतो. आरोही अक्षयला म्हणते, बाबा बाबा ये ना लवकर, मला तुझी सुद्धा खूप आठवण येते. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, माझी कशाला तुला आठवण यायला पाहिजे, तुझी आई आहे ना तुझ्या सोबत.
तू तिच्यासोबतच राहा. तेव्हा लगेच आरोही म्हणते, बाबा तू ये ना, मला तुझी सुद्धा आठवण येते. तेव्हा अक्षय बोलतो, ठीक आहे, पुढच्या काही वेळातच मी तिथे असेल. आणि अक्षय फोन ठेवतो. इकडे इरावती मात्र रमाजवळ खूपच भांडत असते, तिला नाही नाही ते बोलत असते, तिचा अपमान करत असते. तेवढ्यात रमा बोलते, पुरे झालं, आता मला या विषयावर वाद घालायचा नाही. हे बघ इरावती, मी माझ्या मुलीसोबत राहायला आले, तेही काही दिवस. प्लीज मला माझ्या मुलीसोबत राहू देत आणि मला जाऊ देत, मला तुझ्या वाटेला जायचं सुद्धा नाही. तेव्हा इरावती बोलते, माझ्या वाटेला जायला जायचा प्रयत्न सुद्धा करू नको, जर का केलास तर तुझ्या नांग्या टेचेन आणि तुला इथून फरफटत घराबाहेर काढेन. तेवढ्यात अक्षय मोठ्याने ओरडतो, आत्या एक मिनिट, तू रमाशी अशी कशी काय बोलू शकतेस? एक गोष्ट लक्षात ठेव आत्या, मी कितीही रमावरती रागवलो असलो तरी सुद्धा रमाशी असं बोललेलं मला चालणार नाही. तू जे काही वागलेस ना ते पहिल्यांदा पहिल्यांदा थांबव आत्या, कारण तुझं हे वागणं खूपच चुकीचं आहे आणि त्यासाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. तेव्हा मात्र इरावतीला खूपच राग आलेला असतो. इरावती मोठ्याने बोलते, या या रमासाठी तू मला बडबडतोस अक्षय, या मुलीसाठी? अक्षय, या मुलीची लायकी तरी आहे का आपल्या समोर थांबायची? अक्षय अरे जरा विचार कर, ही मुलगी कशी आहे ती. तेव्हा मात्र अक्षय बोलतो, मला कसलाच विचार करायचा नाही, मला फक्त एकाच गोष्टीचा विचार करायचा आहे आत्या, तू रमासोबत असं कसं काय वागू शकतेस? आत्या मला तुझ्याकडून ही अपेक्षा नव्हती. तेव्हा मोठ्यानी इरावती बोलते, अक्षय अरे या मुलीसाठी माझ्याशी भांडू नकोस, झालं का समाधान? आणि लगेच इरावती रमाचा हात धरते आणि तिला फरफटत घराबाहेर काढणार. तेवढ्यात अक्षय इरावतीचं थोबाड थोबडवतो. अक्षय इरावतीला बोलतो, हिम्मत कशी झाली माझ्या रमाला हात लावायची? तुझी हिंमत कशी झाली बोल. तेव्हा मात्र इरावती त्याच्याकडे बघतच राहते. त्यावेळेला रमाला खूप भारी वाटतं. रमा बोलते, म्हणजे अजून सुद्धा यांच्या मनात माझ्याविषयी प्रेम जागा आहे, अजून सुद्धा हे माझ्याशिवाय राहू शकत नाहीत, कुठेतरी कुठेतरी यांच्या मनात माझ्याविषयी प्रेम आहेच. तेवढ्यात इरावती बोलते, अक्षय तू हे योग्य करत नाहीयेस. अक्षय अरे जरा विचार कर, तुझं वागणं किती चुकीचं आहे ते. तेव्हा मात्र अक्षय खूपच चिडलेला असतो. अक्षय मोठ्याने बोलतो, कितीही काही झालं तरी सुद्धा लवकरात लवकर मला एक गोष्ट सांगायची आहे, काही झालं तरी मी तुला माफ करणार नाही, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायची, माझ्या वाटेला सुद्धा जायचं नाही, नाहीतर एकेकाची वाट लावेल.
तेव्हा मात्र मोठ्यानी सीमा बोलते, अक्षय अक्षय अरे ही बाई एक नंबरची खोटारडी आहे. अक्षय या बाईला सोडू नकोस, तिला दणका शिकवच. तेव्हा मात्र अक्षय बोलतो, आई आई शांत हो, मी आहे ना, मी बघतो काय करायचं ते. आई तू अजिबात काळजी करू नकोस, मी लवकरात लवकर त्या बाईला दणका देईनच. तेवढ्यात इरावती बोलते, अक्षय आज तू रमासाठी मला एकटीला पाडलंस. अक्षय अरे जरा विचार करायला पाहिजे होतास. अक्षय तू असा कसा काय वागू शकतोस? तेव्हा मात्र अक्षय बोलतो, काय आहे ना, मला सगळं काही शहाणपणानं शिकवलंय, मला कळून चुकलंय आत्या तू किती खोटेपणा करतेस ते. पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायची आत्या, रमाला त्रास द्यायचा नाही, रमाला त्रास द्यायचा प्रयत्न सुद्धा करायचा नाही, नाहीतर काय करेन ना ते तुला कळणार सुद्धा नाही. तेव्हा मात्र रमाला खूपच आनंद झालेला असतो. तेवढ्यात इरावती बोलते, अक्षय नाही, मी या मुलीला या घरात सहन करूच शकत नाही, मला या मुलीला या घरातून कधी बाहेर काढते असं झालंय. अक्षय प्लीज प्लीज अक्षय समजून घे, या मुलीला आपण या घरातून कायमचं घराबाहेर काढूया, जेणेकरून ही मुलगी कायमची घराबाहेर जाईल आणि आपल्याला सुखाने जगू देईल. तेव्हा मात्र अक्षय खूपच चिडतो आणि मोठ्याने बोलतो, गप्प बस आत्या, त्यावेळेला सुद्धा मी रमाला घराबाहेर काढलं नव्हतं आणि या वेळेला सुद्धा मी रमाला घराबाहेर काढणार नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर अक्षय रमाला कायमचं त्याच्याजवळच ठेवून घेईल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.